नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काटापूर मैदानातील गट पळून जा गट पळून झाले आहेत आणि आता सेमीला काटा कीर लढती मित्रांनो आपल्याला बघायला भेटणार आहेत. भरपूर दिवसांनी मित्रांनो टॉपच्या लढती बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो चला तर बघूया काही टॉप नंदींच्या सेमी. तर पहिल्या सेमीमध्ये बकासूर पाखऱ्या विरुद्ध कॉकटेल आणि कॉकटेलसोबत आहे आज उर्मिलाताईंचा अर्जुन. एक मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. बकासूर पळणार आहे सेमी एक तास सहा, तर कॉकटेल आणि अर्जुन पळणारे सेमी एक तास सात. एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला या सेमीत बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो एक मोठी लढत बघायला भेटणार आहे सेमी क्रमांक पाचमध्ये लखन छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन विरुद्ध चिमण्या आणि चिमण्यासोबत आहे कारुंडा एक्सप्रेस चिक्या, लखनसोबत आहे कबीऱ्या. एक मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटणार आहे. चिमण्या आणि चिक्या पळणार आहे सेमी पाच तास तीन, तर लखन पळणार आहे सेमी पाच तास पाच. एक मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर सेमी तीनमध्ये सुद्धा शाकीरभाईंचा राजा विरुद्ध सुंदर बॉस आणि विरुद्ध चालू सीझनची टॉप गाडी भवानी आणि शंभू ही मित्रांनो लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. शाकीरभाईंचा राजा पळणार आहे सेमी तीन तास एक, सुंदर बॉस पळणार आहे सेमी तीन तास पाच, तर भवानी शंभू पळणार आहे सेमी तीन तास चार. त्याच्यानंतर द्वारलीकरांचा हरण्या नक्की कोणत्या सेमीत, तर सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एक वरून पब्लिकने गाडी लागली आहे जलवाची आणि हरण्याची. त्याच्यानंतर मित्रांनो पुढील नंदी तुम्हाला एक टॉपची घोटकरांचा सर्जा आणि बादल ही लढ घोटकरांचा सर्जा आणि बादल ही गाडी आपल्या सेमी दोनमध्ये तास तीनवरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर चालू सीझनमध्ये मित्रांनो ज्याचा संघर्ष चालू आहे परंतु आज खूप जबरदस्त पळला असं पिस्टन बावीस अकरा सेमी सहा तास चारमध्ये मित्रांनो आपला पळताना दिसणार आहे. तर हे आहेत काही टॉप नंदींचे सेमी. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.